नमस्कार, मी प्रमोद सस्ते, आपले प्रगतीचळवळ यूट्यूब चॅनलमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत आहे. लोकशाही व्यवस्था ह्यामध्ये अविभाज्य घटक जो आहे तो नोकरशाही आहे, राजकीय पक्षाचे लोकप्रतिनिधी आहेत, न्यायव्यवस्था, पत्रकारितेचा चौथा स्तंभ, प्रत्येक स्तंभाचं जे काम आहे ते एकमेकाला पूरक निश्चितपणे आहे. अलीकडच्या काळामध्ये म्हणजे हे गुन्हेगारीची प्रकरण ज्यावेळेस आपण अगोदरचे व्हिडिओ बघितले त्याच्यामध्ये समाजाची जी मानसिकता आहे ती मानसिकता गुन्हेगाराकडे वळताना का दिसते, ह्याच्या पाठीमागे जर बघितलं तर गरजेपेक्षा जास्त उत्पन्न मिळणं किंवा गरजेपेक्षा जास्त पोटाची जी गरज आहे ती भागून जास्त अन्न आपल्या पोटामध्ये गेल्यानंतरची विकृती निर्माण होते. तशा पद्धतीनं एक सामाजिक व्यवस्थेमध्ये नोकरशाही जो वर्ग आहे, किमान आता आपण बघतो की शिक्षकांना आठवा वेतन आयोग लागू होण्याची शक्यता आहे पुढच्या वर्षीपासून. असा अनेक प्रकारचा अ, ब, क, ड असे चार वर्गामध्ये नोकरशाही विभागलेली आहे. हजारो कोट्यवधी रुपयांचा निधी त्यांच्यावरती दरवर्षी खर्च होत असतो प्रामुख्यानं. आणि ही नोकरशाही जी आहे त्यांची जी भूमिका आहे ह्याविषयी कुणीच बोलताना दिसत नाही किंवा प्रसार माध्यम सुद्धा या प्रशासकीय यंत्रणेविषयी बोलताना दिसत नाही. एक माझा छोटासा प्रयत्न असेल की नोकरशाही व्यवस्था जी आहे त्याच्यामध्ये आमूलाग्र बदल शासन एक म्हणून किंवा लोकशाही व्यवस्थेत एक पूरक घटक म्हणून त्यांची जी भूमिका आहे याविषयी आपलं एक सविस्तर विश्लेषण करण्याचा माझा छोटासा प्रयत्न आहे. शासनाची धोरणं जी आहेत ती किंवा योजना, शासनाची धोरणं योजना प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी हा जो घटक आहे नोकरशाही कसा आहे तो किती उपयुक्त आहे. लोकशाही ही लोकांसाठी आणि लोकांद्वारे चालवली जाणारी प्रणाली असली तरी तिच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी, म्हणजे लोकांनी लोकांद्वारे चालवणारी ही लोकशाही जी प्रणाली आहे त्याच्यामध्ये जी शासनाची धोरणं आहेत त्यांची अंमलबजावणी करण्याकरता प्रशासकीय यंत्रणा ही अत्यंत महत्वाची आहे, हे मी अधोरेखित केलं सुरुवातीलाच. शासन धोरणांची प्रभावी म्हणजे एखादे धोरण ज्यावेळेस शासन राबवण्याचा प्रयत्न करतं त्याची जी अंमलबजावणी आहे प्रभावीपणे करण्याकरता नोकरशाही ही लोकशाही व्यवस्थेचा कणा आहे. म्हणजे जर कणाच नसेल तर ती व्यक्ती अपूर्ण आहे. म्हणजे ही नोकरशाही सुद्धा अतिशय महत्वाचा घटक आहे ह्या लोकशाही व्यवस्थेचा कणा आहे निश्चितपणे. मात्र लोकशाही किती प्रभावी आहे यावर लोकशाहीच्या यशस्वीतेचा मोठा भाग अवलंबून असतो. म्हणजे एखादे धोरण, एखादी योजना ज्यावेळेस राबवायची असेल त्यावेळेस ह्या नोकरशाहीची भूमिका किती प्रभावीपणे अंमलबजावणी करताना किती कार्यक्षमतेने, किती तत्परतेने किंवा सगळ्यात महत्वाचं प्युरिटी, परफॉर्मन्स आणि परफेक्शन यांच्यामध्ये कितपत आहे याच्यावरती ते धोरण अंमलबजावणी करण्याचं जे धोरण आहे शासनाचं ते सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवणं, ह्यातला जो मधला दुवा आहे तो ही नोकरशाही प्रणाली आहे. यांची जबाबदारी काय आहे नेमकी किंवा ह्यांचं महत्व काय ह्याच्याकडे आपण थोडंसं पाहूया. शासन धोरणे आणि योजना प्रभावीपणे लागू करण्यासाठी नोकरशाहीला तीन महत्वाच्या बाबीवर भर द्यावा लागतो. म्हणजे ही नोकरशाही ज्यावेळेस काम करते त्यावेळेस प्रामुख्याने त्यांच्या पुढे जे आव्हान असतं ते नेमकं कुठलं असतं हे आपण तीन टप्प्यावरती बघूया. प्रथम जी आहे ती नीती म्हणजे Policy. नेमकी शासनाची नीती काय आहे हे समजून घेणं ह्या नोकरशाहीचं पहिलं काम आहे. आणि त्याचं नियोजन म्हणजे जे धोरण अवलंबलेलं आहे, जी Policy गव्हर्नमेंटची आहे त्याचं कशा पद्धतीने अंमलबजावणी करायची किंवा एखादी Policy तयार करण्यासाठी सुद्धा ही नोकरशाही जी आहे ती अतिशय प्रभावीपणे आपल्याला महत्वाचे घटक म्हणून काम करताना दिसते. किंवा ते शासनाचं धोरण अंमलबजावणी करते वेळेस सुद्धा म्हणजे एक दुवा जो आहे सर्वसामान्य आणि राज्य शासन केंद्र शासन यांच्यातला मधला दुवा ही नोकरशाही आहे. शासनाने जी धोरणे ठरवलेली आहेत ती योग्य प्रकारे तयार करून, म्हणजे जे शासनाचं धोरण आहे ते योग्य प्रकारे तयार करण्याचं सुद्धा काम हे करतात आणि अंमलबजावणी अंमलात आणण्यासाठी सुद्धा ती योजना आखतात ही लोक. मग अंमलबजावणी नेमकं म्हणजे काय, इम्प्लिमेंटेशन म्हणजे नेमकं काय करतात, तर केंद्र व राज्य सरकारच्या योजना स्थानिक स्तरावर पोहोचवण्यासाठी आणि लाभार्थीपर्यंत त्या प्रभावीपणे पोहोचतील याची जबाबदारी जी आहे ती पूर्णतः या नोकरशाहीची आहे. मग त्याचं नियंत्रण आणि उत्तरदायित्व सुद्धा ह्याच घटकावरती आहे. म्हणजे अकाउंटेबिलिटी, आपण त्याला अकाउंटेबिलिटी म्हणू शकतो. योजना आणि धोरणांचा परिणाम तपासणे म्हणजे ती योजना तयार करताना सुद्धा त्यांचा परिणाम काय होईल हे सुद्धा तपासणं त्यांचं काम आहे आणि गरज पडल्यास आवश्यक सुधारणा सुद्धा ते सुचवू शकतात. म्हणजे इतकं अतिशय जबाबदारीचं आणि महत्वपूर्ण काम हे नोकरशाही वर्ग करत असतो. आता ह्याच्यामध्ये एखादी योजना, अनेक शासनाच्या योजना आहेत, त्या प्रभावीपणे अंमलबजावणी करताना त्याचं लाभार्थ्यांना कितपत फायदा होतो किंवा आपण बघतो की त्यांचा लाभार्थीपर्यंत माहिती सुद्धा अनेक योजना पडत नाहीत. मग हे प्रशासकीय अपयश आहे का? आणि त्या शासकीय राज्य केंद्र आणि राज्य शासनाच्या ज्या योजना आहेत त्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ही प्रशासकीय यंत्रणा नेमकी कमी कुठे पडते आणि त्यांच्या पुढचे आव्हान काय असू शकतात ह्याकडे लक्ष देणं मला आवश्यक वाटतं. खरं पाहता अनेक वेळा नोकरशाही लोकाभिमुख नसते, म्हणजे लोकांच्या पर्यंत त्यांचा अप्रोचच नसतो. नोकरशाही फक्त पगार घेण्यापुरतं, अटेंडन्स कंप्लीट करण्यापुरतं जर काम करत असेल तर ती लोकाभिमुख कसे असू शकते याची उदाहरणं आपण अनेक वेळा पाहिलेले आहेत.
तिच्या कार्यपद्धती म्हणजे नोकरशाहीची जी कार्यपद्धती आहे ती लाल फीतशाहीमध्ये अडकते. संत निर्णय प्रक्रिया म्हणजे त्यांची जी निर्णय प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये जर स्पीड नसेल, गती नसेल तर निश्चितपणे तिथे या योजनांची अंमलबजावणी प्रभावीपणे होऊ शकत नाही. तिथे प्रशासकीय यंत्रणा अपयशी ठरते. पुढे भ्रष्टाचार म्हणजे जो शासनाचा पगार मिळतो त्या व्यतिरिक्त उत्पन्न मिळवण्याकरता नोकरशाहीवरती अनेक आरोप होतात. राजकीय हस्तक्षेप, आता अलीकडच्या काळामध्ये आपण बघितलं की प्रशासकीय अधिकारी आणि कंत्राटदार, अगदी रोडची कामं असतात त्याच्यामध्ये कंत्राटदार आणि प्रशासकीय यंत्रणा आणि राजकीय हस्तक्षेप असे तिघांचे मिळून आर्थिक हितसंबंध जोडले गेलेले असतात. की मला मी फलटण तालुक्यामध्ये काम करतो, डीपी चोरीचा आपण पाठीमागे एक विषय घेतला होता. त्या डीपी चोरीमध्ये सुद्धा म्हणजे पोलीस प्रशासन असो, राजकीय पुढारी असो, याचा त्या चोरांना वरदहस्त असो, त्याच्यामुळे ते चोर पकडले जाऊ शकत नाहीत. किंवा आपण संतोष देशमुख हत्याकांडात बघितलं की संत गतीने जर प्रकार तपास केला किंवा पुरावे नष्ट करण्याकरता जाणीवपूर्वक राजकीय हस्तक्षेप करून जर तिथे एक वेगळं वेगळं वळण दिलं तर निश्चितपणे एखाद्या प्रकरणाला न्याय तर देऊ शकत नाही, पण प्रभावीपणे शासनाच्या कुठल्याही योजनेची अंमलबजावणी किंवा आर्थिक निधी जो आहे तो लाभार्थीपर्यंत पोहोचू शकत नाही. यामुळे अनेक महत्वाकांक्षी योजना ज्या आहेत त्या कागदावरतीच राहतात. जसं आपण बघतो की एखाद्या रोडचं जे आहे बिल 10-10 वेळा निघालं असं एक बोललं जातं, परंतु एकदाच त्या रस्त्याचं काम जे आहे ते केलं गेलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीची सुद्धा सर्वसामान्यांची फसवणूक हे प्रशासकीय यंत्रणा आणि राजकीय पुढारी जे आहेत ते एकत्र मिळून किंवा कॉन्ट्रॅक्टदार पद्धती जी आहे असे करताना वारंवार आपल्याला ह्यांच्यावरती आरोप होताना दिसतात. मग लोकांपर्यंत पोहोचण्याआधीच ह्या जर योजना निष्प्रभ ठरत असतील, म्हणजे यामध्ये आपण बघतो की किसान सन्मान निधी असो, मनरेगा असो, प्रधानमंत्री आवास योजना असो, यासारख्या योजनांचा उद्देश चांगला असला तरी अंमलबजावणीतील त्रुटीमुळे लाभार्थ्यांना अनेक अडचणींना सामोरं जावं. म्हणजे 100% इम्प्लिमेंटेशन ह्या योजनेचं का होत नाही याची जर आपण कारणं तपासली तर ती लोकाभिमुख प्रशासकीय यंत्रणा नसणं, राजकीय इच्छाशक्तीचा अभाव असणं किंवा जे खरे लाभार्थी आहेत त्यांचा अप्रोच ह्या प्रशासकीय यंत्रणेशी नसणं किंवा बोगस लाभार्थी हे तयार करून तो निधी जो आहे तो लाटण्याचे प्रकार सुद्धा या शासनाच्या योजनेमध्ये दिसतात. मग ह्याच्यामध्ये नेमक्या त्रुटी काय आहेत? अंमलबजावणीतील त्रुटीमुळे लाभार्थ्यांना अनेक जे खरे लाभार्थी आहेत त्यांना अडचणींना सामोरे जावे लागते हे निश्चितच आहे. त्याचप्रमाणे नोकरशाहीतील काही अधिकारी आपल्या अधिकाराचा गैरवापर करून निर्णय प्रक्रिया संत करतात किंवा स्वार्थ साधतात. म्हणजे मी जसं मगाशी बोललो की एखादा शासन जो निर्णय आहे, शासनाची जी प्रक्रिया आहे अंमलबजावणी करण्याची, ती संत केली जाते, जाणीवपूर्वक संत केली जाते, त्याचं स्पीड लो केलं जातं, जेणेकरून स्पीड लो केल्यानंतर तो जो आर्थिक निधी आहे, बरोबर ना, जो शासनाचा निधी आहे आपल्या हे प्रशासकीय अधिकाऱ्याचे आहेत ते आपल्या अधिकाराचा गैरवापर करून हा निधी लाटण्याचं काम अनेकांना हाताशी धरून करताना आपण म्हणजे एक जाणीवपूर्वक आहे, ते टेक्निकली हे लोकांची फसवणूक करू शकतात.
शेवटी ते व्यक्तीच आहेत, म्हणजे त्यांना जी यंत्रणा आहे त्याचा मिसयूज करण्याचं माहिती असतं. आणि जर मानवी बुद्धी आहे, एखाद्या गोष्टीचा, एखाद्या तंत्रज्ञानाचा सदुपयोग पण करू शकते आणि मिसयूज पण करू शकते. मी ज्या युट्यूब चॅनलवरनं बोलतोय त्या युट्यूब चॅनलवरती मी निश्चितपणे एखाद्याच माझ्या ज्ञानाचा दुरुपयोग किंवा सदुपयोग करायचा का नाही हे माझं वैयक्तिक मत आहे. म्हणजे माझा हा वैयक्तिक जीवनातील भाग आहे. त्याच्यामुळे इथपर्यंत त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये कोणीही हस्तक्षेप करू शकतं का नाही याबाबत निश्चितपणे कायदे जे आहेत त्याचा अभ्यास होणं गरजेचं आहे. स्वार्थ सिद्धीसाठी माणूस नेमकं काय करतो ह्याचे अनेक उदाहरण आपण तपासू शकतो. पण ह्याच्यावरती काही सुधारणा असू शकतील का, आपण बघूया नेमका सुधारणा काय असू शकतात त्या. लोकशाहीला खऱ्या अर्थाने म्हणजे लोकशाही जी आहे त्याचं बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य आहे की 100 सदोष म्हणजे गुन्हेगार, 100 गुन्हेगार जरी सुटले तरी एक निर्दोष जो आहे त्याला सजा झाली नाही पाहिजे, त्याच्यावर त्याला शिक्षा नाही झाली पाहिजे. अशा पद्धतीची ही संविधानिक स्ट्रक्चरल डेव्हलपमेंट म्हणजे संविधानाची रचना जी आहे ती त्या काळी केली गेली असं बोलतात. परंतु वस्तुस्थिती त्याच्या अंमलबजावणी करताना आपण काय नेमकं चित्र आहे हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. नेमकं मी माझ्या पद्धतीने काही सुधारणा ज्या आहेत ते सुचवू शकतो तुम्हाला. लोकशाहीला खऱ्या अर्थाने सक्षम करायचे असेल तर नोकरशाही जी आहे ती लोकाभिमुख आणि पारदर्शक असणे गरजेचे आहे. यासाठी प्राथमिक स्वरूपात डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर वाढवून ऑनलाईन ट्रॅकिंग प्रणाली जी आहे ती लागू करणं महत्वाचं आहे. लालफितशाही कमी करण्यासाठी अधिकारी व कर्मचाऱ्यांची कार्यक्षमतेवर आधारित मूल्यांकन प्रणाली जी आहे ती लागू करणं आवश्यक आहे. म्हणजे मी लॉजिस्टिक मध्ये काम करतो तर अमेझॉनचं एक लॉजिस्टिक आहे इकडे, त्याच्यामध्ये मी काम करत असताना त्यांचं पगार देण्याचं जे काम आहे म्हणजे पर पीस डिलिव्हर केल्यानंतर ते 12 रुपये देणार, त्याच्यामध्ये मी किती वेळा ते किती अंतरावरती जाऊन किंवा कशा पद्धतीने सर्व्हिस केली त्याचे मला मार्क्स मिळणार, त्या मार्क्सवरती आधारित तो पगार निघायचा. म्हणजे असं काही करता येऊ शकतं का की आपल्या शासकीय यंत्रणेमध्ये मूल्यांकन जे आहे त्यांचं जे मार्क्स सिस्टीम आहे त्याच्यामध्ये सुधारणा करून त्याचे जे निकष आहेत ते बदलून मूल्यांकन जी पद्धती आहे त्याच्यामध्ये बदलून निश्चितपणे प्रशासकीय यंत्रणा ही कार्यक्षम आणि लोकाभिमुख करता येऊ शकते का, किंवा डिजिटल तंत्रज्ञान वापरून ऑनलाईन ट्रॅकिंग प्रणाली जी आहे ती लागू करून ह्या यंत्रणेमध्ये सुधारणा होऊ शकते का हे आपण बघू शकतो. म्हणजे निश्चित प्रायोगिक स्वरूपात हे शासन जे आहे ते विचाराधीन घेऊ शकतं. लोकांच्या प्रतिनिधींनी म्हणजे लोकप्रतिनिधी जे आहेत किंवा नोकरशाहीने या दोघांचा समन्वय हा जो आहे तो शासकीय निधी लाटण्यासाठी नाही, पण तो शासकीय निधी 100% खर्च करण्याकरता योग्य ठिकाणी 100% इफिशियन्सी वापरून लोकप्रतिनिधी आणि नोकरशाही यांनी हा जो निधी आहे तो योग्य ठिकाणी योग्य वेळी खर्च करणं गरजेचं असतं, कारण निधी आणणं हे खूप मोठं, निधी उपलब्ध होणं हे सुद्धा खूप मोठी म्हणजे अवघड गोष्ट असते. आणि निधी उपलब्ध झाला तर तो 100% आपल्या मतदारसंघामध्ये खर्च होतो की नाही. मी काल एक पोस्ट केलेली आहे, त्याच्यामध्ये फक्त काहीतरी एक 4 ते 5 आमदार किंवा खासदार यांनी 100% निधी म्हणजे 5 ते 10 कोटीच्या घरामध्ये आतापर्यंत निवडून आल्यानंतर निधी खर्च केलेले आहेत. म्हणजे एवढे कार्यक्षम आपले लोकप्रतिनिधी असतात, हे वेगळं सांगायची गरज नाही. योजनांचे जे फायदे आहेत ते गरजूपर्यंत योग्य प्रकारे पोहोचवण्यासाठी हे दोन घटक अतिशय महत्त्वपूर्ण आहेत. जसं मी सांगितलं की 100% इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी त्यांचा समन्वय तर गरजेचाच आहे, पण त्यांची उपयुक्तता सुद्धा म्हणजे त्यांची पात्रता किंवा स्वार्थ, आता मी काय ते स्वार्थाचं तर विषय बोलायचं नाही. स्वार्थ म्हणजे आता अलीकडे बघतो की स्वार्थ जरी कोण कुठल्या थराला जाते हे मी वेगळं सांगायची गरज नाही. आता एकूण कन्क्लुजन जर आपण बघितलं या लोकशाही कन्सेप्टमध्ये नोकरशाहीची जी भूमिका आपण पाहिली, मग नोकरशाही ही लोकशाही व्यवस्थेतील महत्त्वाचा घटक जरी असला तरी ती प्रभावी आणि पारदर्शक पद्धतीने काम करते आहे का, हा खरा आजचा प्रश्न आहे. हा प्रश्न कायमचाच आहे, म्हणजे आजचा नाही तर हा कायमचाच प्रश्न आहे. सरकारच्या धोरणांची अंमलबजावणी योग्य प्रकारे न झाल्यास लोकशाही व्यवस्थेवरच प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकते. हो, लोकशाही व्यवस्थेत प्रश्न निर्माण दररोजच होतं. त्यामुळे शासनाने नोकरशाहीतील त्रुटी दूर करून अधिक लोकाभिमुख, तांत्रिकदृष्ट्या सक्षम आणि जबाबदार प्रशासन विकसित करणे गरजेचे आहे. लोकशाही सक्षम असेल तरच देशाचा विकास आणि जनतेचा उत्थान शक्य आहे. काळानुरूप जर बघितलं आपण, म्हणजे आज स्वातंत्र्यानंतर 70 ते 75 वर्षानंतर सुद्धा किंवा आज टेक्नॉलॉजी प्रत्येक व्यक्तीच्या हातामध्ये एक अँड्रॉइड व्हर्जन मोबाईल असताना सुद्धा आपण बघतो लहानातलं लहान म्हणून 5वी 10वीतलं एखादं मूल जे आहे ते एखादं नवीन व्हर्जन आलं, एखाद्या नवीन टेक्नॉलॉजीचं गॅजेट आलं की लगेच घरातले लोक त्याला ते गॅजेट घेऊन देतात. म्हणजे एवढं काळानुरूप आपली जीवन पद्धती बदललेली असताना सुद्धा जे संविधानिक व्यवस्था आहे, प्रशासकीय यंत्रणा आहे, याच्यामध्ये काळानुरूप बदल का झाले नाहीत हा माझा प्रश्न आहे. मग हे काळानुरूप बदल करण्याची क्षमता किंवा पात्रता निवडून गेलेल्या लोकप्रतिनिधीमध्ये होती का? मग ह्या शिक्षण व्यवस्थेवरती प्रश्न मी करतोय का? म्हणजे ज्या शिक्षण व्यवस्थेमध्ये ह्या लोकशाही व्यवस्थेमध्ये जे लोकप्रतिनिधी निवडून जातात त्यांच्यामध्ये ती क्षमता विकसित झाली नाही का? हे खरे आजचे प्रश्न आहेत. मला वाटतं बदलत्या काळानुसार बदलती टेक्नॉलॉजी जसं आपण अंगीकृत करतो तसं संविधानिक व्यवस्थेमध्ये निश्चितपणे काळानुरूप बदल करून काळाची आव्हानं पेलण्याकरता ही भारताची जी लोकशाही ती मजबूत करणं आवश्यक आहे. मी म्हणत नाही संविधानामध्ये मोडतोड अजिबात नाही, पण जसं काळानुरूप आपण स्वतःला बदलून घेतो तसं काळाची पावले ओळखून निश्चितपणे येणाऱ्या काळाला आव्हान, येणाऱ्या काळाची पावले ओळखून ते आव्हान स्वीकारण्याकरता जागतिकीकरणाच्या आव्हानामुळे बघतोय आपण की देशाची अर्थव्यवस्था जी आहे ती कशी कोलमडते. ही कोलमडू नये म्हणून अनेक बदल हे स्वीकारणं गरजेचं आहे. कारण आपण बघतो आधुनिक जीवन पद्धती आपण ज्यावेळेस स्वीकारलेली आहे त्यावेळेस आपण स्वतःच्या जीवनशैलीमध्ये बदल केले, परंतु ही प्रशासकीय यंत्रणा जी राजकीय व्यवस्था, केंद्र आणि राज्य शासनाची जी व्यवस्था आहे त्याच्यामध्ये सुद्धा अनेक आमूलाग्र बदल झालेले आहेत, तर पण ते पुरेसे आहेत का? तर ते निश्चितपणे पुरेसे नाहीत, कारण काळ कोणासाठी थांबत नाही. काळाची आव्हानं खूप मोठी आहेत. म्हणजे मला काय वाटतंय, एखाद्याला 100 किलोमीटर रनिंगची स्पर्धा लावली आणि त्याच्यामध्ये खटारा जर एखादी गाडी दिली तर तुम्हाला वाटतं वेळेत पोहोचणं आहे. आज वेळेला महत्व आहे आणि हे वेळेतच होणं गरजेचं आहे. वेळेपेक्षा श्रेष्ठ कुणीच नाही. आपण पाहत राहा प्रगती चळवळ. अशा पद्धतीचं विश्लेषण आपण नेहमी करत राहणार आहोत वेगवेगळ्या विषयावरती. निश्चितपणे ही व्यवस्था जी आहे ती प्रत्येक नागरिकासाठी आहे आणि नागरिकांचंच हित आपल्या प्रगती चळवळ युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही सांगतोय. धन्यवाद.